नमस्कार. भारतीय समाज ह्या UPSCमधील आणि MPSCमधील GS paper 1मधील सब्जेक्टबद्दल आपण जे मॉडेल आन्सर बघतो आहोत, जे काही महत्त्वाचे क्वेश्चन विचारले गेले आहेत, यामधला आज 9वा क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहिल्यांदा आपण क्वेश्चन रीड करूया आणि ह्या मुख्य परीक्षेमध्ये याचा आन्सर कशा पद्धतीने असलं पाहिजे याबद्दल नंतर आपण चर्चा करूया. पहिले आपण क्वेश्चन रीड करूया. आपण म्हणतो की भारतातील विविध ठिकाणी लघु भारत स्वरूपातील सांस्कृतिक खाचे आढळतात. या विधानाचे समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून विश्लेषण करा व उदाहरणासह स्पष्ट करा. भारतामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बहुसंस्कृतीवाद आहे. वेगवेगळ्या संस्कृती लोक एकत्र या ठिकाणी राहतात आणि हे होत असताना आपण जर बघितलं तर सांस्कृतिक खाचे निर्माण होतात का किंवा काय त्यांची स्थिती आहे, एक लघु भारत निर्माण होतोय का, अशी एक परिस्थिती आहे का, तर ह्याबद्दल या ठिकाणी चर्चा केलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर समाजामध्ये विविध जाती धर्माचे लोक गुण्यागोविंद राहतात. भारताचं ते वैशिष्ट्य आहे. म्हणजे एक स्मॉल इंडिया आपल्याला बघायला मिळतो प्रत्येक ठिकाणी आपण गेलं तर. म्हणजे त्या भागातल्या सगळ्या वैशिष्ट्यांचा समावेश त्या ठिकाणी झाला की काय आपण त्या ठिकाणी बघू शकतो. तर आपण त्याबद्दल कशा प्रकारे आन्सर रायटिंग करू शकतो, तर एक आपण पहिले प्रस्तावना या ठिकाणी मांडूया. आता भारत हा बहुसांस्कृतिक, बहुभाषिक आणि बहुराष्ट्रीय देश असून संपूर्ण देशभर लघु भारत म्हणून ओळख जाणाऱ्या अनेक सांस्कृतिक खाच्यांचे अस्तित्व आहे. आता आपण जर बघितलं, आपला चॅप्टर नंबर जो पहिला आहे याच्यामधला, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा बघा, भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्ये. यामध्ये बहुसांस्कृतिक वाद आहे, बहुधर्मीय लोक भारतामध्ये राहतात आणि मग अशा प्रकारचे विशिष्ट प्रकारचं कल्चर एका ठिकाणी डेव्हलप होतं, खास करून महानगरामध्ये. या महानगरामध्ये आपण जर गेलो तर या महानगरामध्ये आपल्याला विविध जाती धर्माची लोकं ही गुणागोविंद राहत असलेली बघायला मिळतात. म्हणजे जशी भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सांस्कृतिक विविधता आहे, तशाच प्रकारची सांस्कृतिक विविधता आपल्याला या शहरामध्ये बघायला मिळते. आता हा प्रकार जो बघितला आपण आत्ता सांस्कृतिक विविधतेचा किंवा धार्मिक विविधतेचा असेल, तो आपल्याला तसा ग्रामीण भागात बघायला मिळत नाही. कारण ग्रामीण भागामध्ये साधारणपणे एकाच संस्कृतीचे, एकाच विचारा मानणारे, साधारणपणे एकाच धर्माचे लोकांचं यांचं प्राबल्य असतं. म्हणून आपण जर बघितलं तर भारतामध्ये जे काही महानगरं आहेत, या महानगरामध्ये एक विविधता एक जी आहे ती या ठिकाणी बघायला मिळते आणि प्रकारात एक प्रतिबिंब आहे एक लघु भारताचं आपण या ठिकाणी तसं म्हणू शकतो. आता सांस्कृतिक खाच म्हणजे काय किंवा कल्चरल पॉकेट्स आपण कशाला म्हणू शकतो ते आपण बघूया. आता समाजाच्या दृष्टिकोनातून सांस्कृतिक खाच म्हणजे असा भौगोलिक किंवा सामाजिक समूह जेथे भिन्न सामाजिक, भाषिक आणि धार्मिक पार्श्वभूमीचे लोक या ठिकाणी एकत्र राहतात. आपण जर बघितलं तर मुंबई हा एक मेट्रोपॉलिटन एरिया आहे. या एरियामध्ये आपण जर बघितलं तर विविध विचारांना मानणारे लोक एकत्र या ठिकाणी राहत असतात आणि त्याचे एक वेगळेपण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. त्याला आपण कल्चरल पॉकेट्स किंवा सांस्कृतिक खाचे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे या प्रश्नाचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण संस्कृतीचा विचार करतो, हे बघत असताना एक लघु भारत निर्माण होतो की काय, म्हणजे संस्कृती दृष्टीने आपण जर बघितलं तर त्यासाठी त्या ठिकाणचे कल्चर आहे ते भारतीय कल्चर प्रमाणाचे पण छोट्या प्रमाणातलं कल्चर आपल्याला बघायला मिळतं काय, हा आपल्याला या ठिकाणी मुद्दा बघायचा आहे.
अशा सांस्कृतिक लघु भारताची काही उदाहरणं आपण या ठिकाणी बघू शकतो. त्यामध्ये मुंबईचं एक्झाम्पल दिलं बघा. आता मराठी, गुजराती, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी, ज्यू या सगळ्या धर्माची लोकं या महानगरामध्ये राहतात. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी दादर, भायखळा, धारावी, बांद्रा या अनेक ठिकाणी आपल्याला या सर्व धर्माचं समुदायाचं अस्तित्व या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजे आपल्या प्रश्नामध्ये आता अपेक्षा अशी आहे, आन्सर करण्याची अशी अपेक्षा आपल्याकडनं अशी आहे की ते आपण उदाहरणंसुद्धा या ठिकाणी दिली पाहिजेत. म्हणून आपण पहिलं उदाहरण या ठिकाणी मुंबईचं दिलं. आपण दिल्लीमधलं जर बघितलं CR park, आपण त्याला चित्तरंजन दास पार्क असं म्हणतो. लाजपत नगर असेल, करोल बाग असेल, या ठिकाणी आपण जर बघितलं लघु भारताचे विभाग ठिकाणी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. शहरे बहुसांस्कृतिक बनली असून त्या ठिकाणी वेगवेगळे पॉकेट्स आपल्याला बघायला मिळतात. ही दिल्लीमधली काही उदाहरणं आहेत. बेंगलोरमधलं काही उदाहरण दिलं या ठिकाणी बघा. आता माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामुळे संपूर्ण भारतातून लोक या ठिकाणी स्थलांतरित होतात. आपल्याला माहिती आहे बेंगलोरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये IT उद्योग आहे. IT उद्योगामध्ये ज्ञान घेणारे लोक जे आहेत ही भारतामधनं येतात, जगामधनं देखील येतात. त्यामुळे या ठिकाणी कल्चरल जे काही मिक्सिंग आहे, एक कल्चरल किंवा सांस्कृतिक जी काय सरमिसळ आहे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. म्हणून आपण या ठिकाणी बंगलोरचं एक्झाम्पल दिलं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कोलकाता हे शहर आहे पश्चिम बंगालमधलं. या ठिकाणी बंगाली, बिहारी असतील, मारवाडी असतील, चीनी, अँग्लो इंडियन समुदाय असेल, यांचाही फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अस्तित्व बघायला मिळतं. टांगरा हा भारतातील एकमेव चायना टाऊन आहे. म्हणजे या ठिकाणी चायनाचे एलिमेंट्स जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. काही भाषेचा काही प्रभाव जो असतो तो त्या ठिकाणी बघायला मिळतो. म्हणजे कल्चरल जे काय डायव्हर्सिटी आहे, बहुभाषिकता आहे किंवा धार्मिकता आहे किंवा बहुसांस्कृतिकवाद आहे, हा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. धर्मशाळा हे ठिकाण आहे हिमाचल प्रदेशमध्ये. आपण त्या ठिकाणी बघितलं तर स्थानिक हिमाचली लोकांबरोबर तिबेटची निर्वासित लोक जे आहेत, जे तिबेटमधनं इथं स्थायिक झाले होते दलाई लामा यांच्यासोबत, त्यांचंही अस्तित्व आपल्याला बघायला मिळतं. समाजशास्त्रामध्ये कन्सेप्ट आहे बघा, त्याचं नाव आहे सहअस्तित्व. म्हणजे समाजामध्ये जेव्हा सगळे लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहतात त्या कन्सेप्टला आपण सहअस्तित्व या ठिकाणी म्हणतो. तो सुद्धा मुद्दा या ठिकाणी चर्चेला गेला आहे. आणि मग या ठिकाणी सांस्कृतिक खाच्यांचे काही समाजशास्त्रीय महत्त्व या ठिकाणी दिलं. आपण एका चार्टमध्ये त्याला बसवलं आहे. इथं दिलं बघा पहिला पॉईंट, पैलूमध्ये सहजीवन. विविध समुदायामधील सामाजिक समुदायावर सहिष्णुता वाढते. म्हणजे लोक जेव्हा एखाद्या भागामध्ये राहतात ते एकमेकाला सहन करू लागतात, एकमेकावर राहायला लागतात, त्यांच्या अनेक गोष्टी ते एकमेकाला शेअर करू लागतात, त्यांचं एक सहजीवन त्या ठिकाणी स्टार्ट होतं, सुरू होतं. त्याचबरोबर सांस्कृतिक देवाणघेवाण आहे. जेव्हा दोन कल्चर एकत्र एका ठिकाणी येतात तेव्हा साहजिकच त्यांच्यामध्ये सांस्कृतिक देवाणघेवाणी सुरू होते. तोही मुद्दा आपण या ठिकाणी मेन्शन केला आहे. त्याचबरोबर आधुनिक समाज चित्रण असतं. एखादा समाज जेव्हा बदलतो, समाजामध्ये आधुनिकता जेव्हा येते तेव्हा ते आधुनिकतेचं जे काय मापदंड आहे तो मापदंड आपल्याला शहरी भागामध्ये अधिक ठळकपणे जाणवतो. म्हणजे शहरी भागामध्ये आपल्याला जर बघितलं तर आधुनिकता ही प्रकर्षाने आपल्याला जाणवते की आधुनिकता आता आलेली आहे. मग तो भागसुद्धा आपल्याला या ठिकाणी संस्कृतीमध्ये टाकता येईल.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सांघिक ओळख आहे, भारताची समावेशक आणि उदारमतवादी ओळख अधोरेखित होते. म्हणजे जेव्हा एखाद्या शहरामध्ये आपण विविध संस्कृतीची, विविध भाषा मानणारी, विविध जाती मानणारी, त्याचबरोबर विविध कला संस्कृती जपणारी संस्कृती विकसित होते, त्यावेळेस मग आपण खऱ्या अर्थाने म्हणू शकतो की भारताचं एक प्रतिबिंब जे आहे ते महानगरामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजे एक मिनी इंडिया आपल्याला छोटासा तो एक त्या शहरामध्ये बघायला मिळतो, कारण सगळ्या धर्माची लोकं, जातीची लोकं, संस्कृतीची लोकं त्या भागात राहत असतात. जसं भारतामध्ये राहतात तसं ते गुण्यागोविंदाने त्या शहरी भागात देखील राहत असतात आणि तो मुद्दा आपण या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. आता काही निर्मितीची कारणं काय आहेत, जे काय कल्चरल पॉकेट्स तयार झाले, जे काय निर्मितीची कारणं आहेत, त्या खाच्यांच्या निर्मितीची कारणं काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. त्यामध्ये आंतरिक स्थलांतर असेल, म्हणजे इंटरनल मायग्रेशन आपण त्याला म्हणतो. भारतामध्ये एका राज्यातनं दुसऱ्या राज्यामध्ये लोक मायग्रेट करतात, मग ते रोजगारासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, आरोग्यासाठी असेल, ते त्या ठिकाणी स्थायिक होतात, त्यांना मिळणारी संधी असेल त्या ठिकाणी ते स्थायिक होतात. त्याचबरोबर उद्योग आधारित काही नागरीकरण त्या ठिकाणी बघायला मिळतं. मुंबई असेल, कोलकाता असेल, दिल्ली असेल, चेन्नई असेल, त्याचबरोबर बँगलोर असेल, या ठिकाणी अनेक लोक उद्योगधंद्याकरता स्थलांतरित होतात. तोही महत्त्वाचा भाग या ठिकाणी आपण मेन्शन केला आहे. संस्थांचे केंद्रीकरण आपण त्या ठिकाणी बघायला मिळतो. शैक्षणिक संस्था ज्या आहेत या शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे मग वेगवेगळ्या संस्कृतीला मानणारे लोक शिक्षणासाठी त्या ठिकाणी एकत्र येतात, बहुसंस्कृतीकरण त्या भागाचं होतं. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर राजकीय सामाजिक चळवळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात आणि धार्मिक सहिष्णुता देखील या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे शहरामध्ये आपण जर बघितलं तर एक चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्याला बघायला मिळतं. जसं भारतामध्ये आता चांगल्या प्रकारचं वातावरण आहे तशा प्रकारचं वातावरण आपल्याला शहरी भागात देखील बघायला मिळतं. आणि म्हणून ह्या प्रश्नाचा जो ओघ आहे, ज्यामध्ये जसं लिहिलं आहे की भारतामध्ये काही मिनी पॉकेट जे आहेत किंवा शहरामधील जे काही मिनी पॉकेट्स आहेत एक लघु भारताचं प्रतिबिंब या ठिकाणी प्रस्तुत करतात, असा ह्या ठिकाणी सांगण्याचा मुद्दा आहे. आणि मग शेवटी आपण जेव्हा निष्कर्ष लिहितो त्यामध्ये आपण जर बघितलं तर सांस्कृतिक खाच्यामध्ये लघु भारताचे स्वरूप दिसते. म्हणजे आपण या भागामध्ये आपण जर कधी व्हिजिट केली, कधी गेलो तर या भागामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की त्या भागामधले लोक जे आहेत ते सगळ्यांची संस्कृती एक आत्मसात करतात, त्याचबरोबर स्वतःची संस्कृती जपतात देखील. म्हणजे अशा प्रकारचा जो काय मुद्दा आहे या ठिकाणी क्वेश्चनच्या अनुषंगाने विचारला गेलेला आहे. तर जेव्हा जेव्हा UPSC किंवा MPSC अशा प्रकारचे क्वेश्चन विचारते तेव्हा बऱ्याचदा सांस्कृतिकदृष्ट्या काही मुद्दे चर्चेमध्ये असत असतात, भाषेचा मुद्दा चर्चेमध्ये आहे, त्या अनुषंगाने हा क्वेश्चन हा इम्पॉर्टंट ठरतो. अशा प्रकारचे क्वेश्चन आणि त्याचे मॉडेल आन्सर या संदर्भामध्ये आपली ही जी प्लेलिस्ट चालू आहे आत्ता, यामध्ये हा 9वा क्वेश्चन होता आणि 10वा व्हिडिओ होता. याच्या अगोदरचे देखील तुम्ही व्हिडिओ बघा, त्यामध्ये UPSCला विचारलेले प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. त्याचा फायदा तुम्हाला MPSCच्या परीक्षेमध्ये सुद्धा होऊ शकतो, कारण तुम्हाला MPSCची परीक्षा आता बघितली डिस्क्रिप्टिव्हची, ती आता जवळजवळ UPSC सारखीच झालेली आहे. त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी होऊ शकतो. आणि त्यानुसार आपण हा क्वेश्चन या ठिकाणी बघितलेला आहे. आपण पुन्हा एकदा तो क्वेश्चन वाचूया.
क्वेश्चन काय बघा परत एकदा. आपण म्हणतो की भारतातील विविध ठिकाणी लघु भारत स्वरूपातील सांस्कृतिक खाचे आढळतात. या विधानाचे समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून विश्लेषण करा आणि उदाहरणासह स्पष्ट करा. मग जेव्हा जेव्हा विद्यार्थी विचारतात सर की ह्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला लिहायची आहेत पण समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून कशी लिहायची, जेव्हा एका प्रश्नाचं उत्तर हे समाजशास्त्र दृष्टिकोन लिहायचं असतं आपल्याला, त्यावेळीस एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की समाजशास्त्रीय भाषा जी आहे ती त्या उत्तरामध्ये आली पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते उत्तर प्रेझेंट करताना चांगल्या प्रकारे मांडणी करता येईल आणि त्या उत्तराचा जो काही ओघ असेल, त्याचा एक फ्लो असेल, तो समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून असेल, जेणेकरून तुमचं जे आन्सर आहे ते एसेपेक्षा वेगळं वाटेल. आणि त्याच अनुषंगाने आपण हा जो क्वेश्चन आज बघितला तो तुमच्या परीक्षेकरता उपयोगात ठरू शकतो. असे आमच्या Shraddha Institute of Civil सर्व्हिसेसमार्फत तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Shraddha Institute of Civil Services, त्यालासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यावरती चालू घडामोडी असतील, अशा काही व्हिडिओ असतील, हे तुम्ही बघू शकतात. सो येणाऱ्या काळामध्ये आपण आणखी काही क्वेश्चन घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.